लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्रीत रिपाइंतर्फे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांचे जंगी स्वागत. किनगाव येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण. बातमी येत आहे फुलंब्री येथून. छत्रपती संभाजीनगरच्या फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की आज 14 जानेवारी मंगळवार रोजी छत्रपती संभाजीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 31व्या नामविस्तार दिनाच्या निमित्ताने रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने भव्य जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले हे आले असता, तसेच फुलंब्री तालुक्यातील किनगाव येथे परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सकाळी 10 वाजता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले व परत छत्रपती संभाजीनगरकडे जात असताना फुलंब्रीच्या टी पॉईंटवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष राजू प्रधान व पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी केंद्रीय मंत्री रामदास आठवले व तालुक्याचे भाजपचे नवनिर्वाचित आमदार अनुराधा अतुल चव्हाण यांचे ढोल ताशे व फटाक्यांच्या आतिशात जंगी स्वागत करण्यात आले. या ठिकाणी पालगाव येथील गायरान धारकांवर होत असलेल्या अन्यायाचे निवेदन देण्यात आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी, फुलंब्री, औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.